देवाचं ऋण खरंच फेडता येतं का? ही खरी गोष्ट आहे नरसोबाची वाडीतील एका भक्ताची, ज्याने आयुष्यभर सेवा करून श्री दत्तगुरूंचं ऋण चुकवलं. सुमारे 100 वर्षांपूर्वी नरसोबाची वाडीत हरिभाऊ नावाचा एक गरीब पण प्रचंड भक्त राहत होता. आई-वडील नसल्याने त्याने श्री दत्तगुरूंनाच आपले गुरु आणि पालक मानलं. रोज मंदिर साफ करणं, दिवा लावणं, यात्रेकरूंना पाणी देणं हीच त्याची पूजा होती. काळ गेला, वय वाढलं, शरीर अशक्त झालं. एक दिवस तो गंगातीरावरती बसून रडत म्हणाला, "दत्तगुरू, तुमचं ऋण मी आता कसं फेडू?" त्या रात्री स्वप्नात दत्तगुरू प्रकट झाले आणि म्हणाले, "पुत्रा, तू माझं ऋण आधीच फेडलं आहेस. आता माझ्या चरणी ये." दुसऱ्या दिवशी हरिभाऊ मंदिरात ध्यानात बसला. श्वास शांत होत गेले आणि ध्यानातच त्यांची प्राणज्योत हळूच शरीर सोडून दत्तांच्या चरणी विलीन झाली. गावकऱ्यांनी तेव्हा म्हटलं, हा मृत्यू नाही, ही तर थेट दत्तदर्शनाची प्राप्ती आहे. तुम्हाला काय वाटतं, देवाचं ऋण भक्तीनं फेडता येतं का, की ते अनंत असतं? तुमचं मत कमेंटमध्ये नक्की लिहा. आणि कथा आवडल्यास कहाणीला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.